नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाइम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन एका स्वाध्यायात. आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान यामधील प्रकरण तिसरे sajeevaatil vividhta ani vargikaran याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, सांगा मी कोणाशी जोडी लावू. यामध्ये क गटातील शब्दांची ख गटाशी जोडी लावायची आहे. त्यामधील अ आहे उभयचर, त्याचं उत्तर आहे बेडूक. दुसरा आहे पृष्ठवंशीय, याचं उत्तर आहे माकड. आणि खवले असणारे प्राणी, त्यामध्ये आहे साप. ह्या होत्या आपल्या जोड्या लावा. आता प्रश्न दुसरा पाहूया, आमच्यात वेगळा कोण. त्यामधील पहिला अ पाहूया आता. बुरशी, भूछत्र, शेवंती, स्पायरोगायरा यामधील आपल्याला वेगळं ओळखायचं आहे आणि याचं उत्तर आहे शेवंती. हे वेगळं आहे, त्याचं कारण आहे शेवंती ही सपुष्प वनस्पती आहे आणि इतर वनस्पती अपुष्प आहेत. आता दुसरा ब पाहूया. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. यामधील दुसरा उपप्रश्न पाहू, आंबा, वड, ताड, हरभरा आणि यातील वेगळा शब्द आहे ताड. ताड हे सरळ वाढणारे आहे, इतरांना फांद्या फुटतात, त्यामुळे ते इतरांपेक्षा वेगळे आहे. आता प्रश्न दुसऱ्यामधील ई हा उपप्रश्न पाहू. द्राक्षे, संत्रे, लिंबू, जास्वंद. जास्वंद हे सर्वांपेक्षा वेगळं आहे आणि त्याचं कारण आहे जास्वंद हे फूल आहे आणि इतर फळे आहेत. अशा प्रकारे वेगळा शब्द आपण ओळखायचा आहे. आता त्यातील पुढचा प्रश्न पाहू. सूर्यफूल, वड, ज्वारी, बाजरी आणि यामधील वेगळं आहे वड. याचं कारण आहे वड ही बहुवार्षिक वनस्पती आहे, इतर वार्षिक वनस्पती आहेत. उ हा प्रश्न आहे, पेरू, मुळा, गाजर, बीट आणि यामधील वेगळं आहे पेरू. त्याचं कारण आहे पेरू हे फळ आहे, इतर मुळे आहेत ज्यात अन्न साठवले जाते. उ हा प्रश्न आहे, हरिण, मासा, मानव, कृमी आणि यामधील वेगळं आहे मासा. याचं कारण पाहूया. मासा जलचर आहे आणि इतर सर्व भूचर आहेत. आता आपण मित्रांनो पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न तिसरा आहे, आमच्यात फरक काय. यामधील पहिला सपुष्प वनस्पती आणि अपुष्प वनस्पती यामधील फरक पाहूया. सपुष्प वनस्पतींना फुले येतात, अपुष्प वनस्पतींना फुले येत नाही. दुसरा फरक आहे, सपुष्प वनस्पतींना मुळे, खोड, पाने असे अवयव असतात. अपुष्प वनस्पतींना मुळे, खोड, पाने असे अवयव असतीलच असे नाही. सपुष्प वनस्पती जास्त विकसित असतात. अपुष्प वनस्पती जास्त विकसित नसतात. सपुष्प वनस्पतींना फळे येतात, अपुष्प वनस्पतींना फळे येत नाही. हा होता आपला यातील फरक. आता आपण पुढचा फरक पाहणार आहोत. वृक्ष आणि झुडूप यामधील फरक. वृक्ष अतिशय उंच वाढतात, झुडपे उंच वाढत नाही. वृक्ष आकाराने मोठे असतात, झुडपे आकाराने लहान असतात. वृक्ष बहुवार्षिक असतात. बहुतेक झुडपे वार्षिक किंवा द्विवार्षिक असतात. वृक्षांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या फुटतात. उदाहरण उदाहरणार्थ आंबा, कडुलिंब. झुडपांना जमिनीलगत लगतच फांद्या फुटतात. उदाहरणार्थ कन्हेर आणि घाणेरी. आता शेवटचा तिसरा फरक पाहूया. पृष्ठवंशीय प्राणी आणि अपृष्ठवंशीय प्राणी यामधील आता फरक पाहूया. पृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा असतो, अपृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा नसतो. पृष्ठवंशीय प्राणी जास्त विकसित असतात, अपृष्ठवंशीय प्राणी कमी विकसित असतात. पृष्ठवंशीय प्राण्यांची उदाहरणं आहेत मासे, साप, पक्षी, बेडूक, मानव आणि अपृष्ठवंशीय प्राण्यांची उदाहरणं आहेत अमिबा, गोगलगाय, कीटक आणि गांडूळ. हा होता आपला फरक लिहा हा प्रश्न. आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा आहे सत्य की असत्य ओळखा. त्यामधील पहिला अ आहे गोगलगाय हा जलचर प्राणी आहे. हे विधान असत्य आहे. दुसरं आहे उभयचर प्राणी हवा व पाण्यात राहू शकतात. हे विधानही असत्य आहे. ई विधान पाहूया. पृष्ठवंशीय प्राण्यात मेंदूचे कार्य अधिक विकसित झालेले असते. हे विधान सत्य आहे. आणि शेवटचं आहे अमिबा हा बहुपेशीय प्राणी आहे. हे विधान असत्य आहे. हा होता आपला सत्य की असत्य हा प्रश्न. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक करायला विसरू नका. आता प्रश्न पाचवा आहे दोन नावे लिहा. आपल्याला याची सर्वांची दोन कोणतीही नावे लिहायची आहे. त्यामधील पहिला अ पाहूया. अ आहे सपुष्प वनस्पती आणि त्याची उदाहरणे आहेत दोन, आंबा आणि जास्वंद. दुसरं पाहूया आ अपुष्प वनस्पती आणि याची दोन नावे आहेत शेवाळ व नेचे. आता पुढचं पाहूया वृक्ष, त्याची दोन नावे आहेत साग व कडुलिंब. पुढचं आहे आपलं झुडूप आणि त्याची नावे आहेत कन्हेर व घाणेरी. आता उ आहे वेल, भोपळा व कलिंगड. पुढचं उ आहे वार्षिक वनस्पती, त्याची दोन नावे आहेत ज्वारी व सूर्यफूल. पुढचं आहे द्विवार्षिक वनस्पती, त्याची दोन नावे आहेत गाजर व बीट. पुढचं आहे बहुवार्षिक वनस्पती आणि त्याचं उत्तर आहे आंबा व फणस. अशा प्रकारे हा प्रश्न आपला येथेच संपलेला आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न सहावा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामधील अ हा उपप्रश्न पाहूया. वनस्पतीचे अवयव कोणते? आणि त्याचं उत्तर आहे मूळ, खोड, पान आणि फळ हे वनस्पतीचे अवयव आहेत. आता पुढचा आ हा प्रश्न पाहूया. मुळांची कार्य कोणती? आणि आता याचं उत्तर पाहूया. मुळे वनस्पतीला आधार देतात. दुसरं, मुळे पोषक तत्वांचे आणि पाण्याचे खोडाकडे वहन करतात. तिसरं आहे मुळे माती घट्ट करून धरून ठेवतात. आणि चौथं आहे काही प्रकारची मुळे अन्नसाठा करतात. आता ई हा प्रश्न आहे, सजीवांच्या वर्गीकरणाची आवश्यकता का आहे? म्हणजे सजीवांचे गट का केले जातात त्याचे उत्तर पाहूया. सजीवांमध्ये खूप प्रमाणात विविध विविधता असते. आणि दुसरं आहे या विविधतेचा अभ्यास करण्यासाठी आणि त्या सहज ओळखता याव्यात यासाठी सजीवांचे वर्गीकरण केले जाते. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. ई आहे, सजीवांचे वर्गीकरण करताना कोणते निकष विचारात घेतले जातात? आणि आता याचं उत्तर पाहूया. सजीवांची रचना, निरनिराळे अवयव, परस्परातील साम्यभेद, त्यांची वैशिष्ट्य, त्यांचा अधिवास विचारात घेतला जातो. हे आहे याचं उत्तर. उ हा प्रश्न आहे, वेलींची काही वैशिष्ट्य सांगा. आणि आता याचं उत्तर पाहूया. पहिलं, वेलींचे खोड अतिशय नाजूक व लवचिक, मऊ, हिरवे असते. दुसरं वैशिष्ट्य आहे, वाढ होण्यासाठी त्या आधाराची मदत घेतात. काही वेली जमिनीवर समांतर पसरत जातात. तिसरं वैशिष्ट्य आहे, काही वेलींना तणाव असतात, उदाहरणार्थ मनी प्लांट. आणि चौथं आहे, काही वेलींना स्प्रिंग सारखे धागे असतात, उदाहरणार्थ काकडी. आता पुढचा प्रश्न पाहणार आहोत. उ हा प्रश्न आहे, रोपट्यांची वैशिष्ट्ये सांगून उदाहरणे द्या. आणि आता त्याचं उत्तर आहे, रोपटी ही सुमारे एक ते दीड मीटरपर्यंत उंचीपर्यंत वाढतात. त्यांची खोडे अतिशय लवचिक आणि हिरवट असतात. आणि याचं उदाहरण आहे मेथी आणि सदाफुली. आता ए हा प्रश्न आहे, प्राण्यांचे आणि वनस्पतीचे वर्गीकरण कोणकोणत्या निकषांच्या आधारे केले जाते? आणि याचं उत्तर पाहूया. प्राण्यांचे वर्गीकरण करताना पुढील निकष लक्षात घेतात. पेशी रचना, पाठीचा कणा आहे किंवा नाही, प्रजननाची पद्धत आणि त्यांचा अधिवास. आणि आता वनस्पतींचे वर्गीकरण करताना पुढील निकष लक्षात घेतात. खोडांचा आकार व उंची, जीवनक्रमाचा कालावधी, त्यांना फुले येतात की नाही आणि अधिवास.
आता पुढचा प्रश्न आहे, प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते? आणि याचं उत्तर आहे, काही प्राण्यांच्या शरीरावर संरक्षक आवरण असते, काहींच्या अंगावर खवले किंवा इतर अवयव असतात. काही प्राण्यांना संरक्षणासाठी खास अवयव निसर्गाने दिलेले असतात. उदाहरणार्थ शिंगे, नखे आणि तीक्ष्ण दात. हे होतं याचं उत्तर. आता शेवटचा प्रश्न आहे, वनस्पतीची आकृती काढून त्यामधील मूळ, खोड, पाने हे भाग दाखवा. येथे आपण अशा प्रकारे ही आकृती काढून त्याची नावं लिहायची आहे. आता येथेच थांबू, परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.